तर मंडळी, खानदेश व विदर्भामध्ये प्रत्येकांच्या घरोघरी आवर्जून केल्या जाणारे असे हे चिकणीचे पापड, त्याला लाल ज्वारी पण म्हटले जाते. बऱ्याच जणांना चिकणी हा प्रकार माहीत नाही, पण त्याला थापलेसुद्धा म्हटले जाते. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि व्हिडिओला लगेच सुरुवात करते. तर इथं पाच किलो चिकणी घेतली आहे. ही लाल ज्वारी म्हटल्या जाते याला, म्हणजे लाल ज्वारीसारखी दिसते, व्हाईट ज्वारी पण असते, पण त्याला चिकणीच म्हटल्या जाते. दोन त्याचे दोन प्रकार असतात. तिथं लाल ज्वारी घेतलीत म्हणजे चिकणी, त्याला आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे आहे आणि दोन दिवस पाण्यात भिजत घालायचे. दोन दिवसानंतर त्याचं पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे. सासूबाई आणि दोघी जावा मिळून बनवलेले हे चिकणीचे पापड आहेत. गावी त्याला थापले पण म्हटले जाते, पण बऱ्याच जणांना थापले हा प्रकारच माहीत नाही, म्हणून त्याला चिकणीचे पापड म्हटले जाते. आमच्या आजी पूर्वी खूप सारे पापड करायची. या पद्धत आमची सासूबाई आहे, त्यांना हे पापड खूप आवडतात आणि हे जुन्या पद्धतीचे पापड आहे. बऱ्याच भागामध्ये हे पापड केले जात नाही, पण आमच्या इथं आवर्जून हे पापड केले जातात. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर पाच किलो नास ना सॉरी चिकणी घेतलीत आणि त्यामध्ये दोन किलो हे गहू घेतलेत. गहू आपल्याला फक्त ओलून काढायचे, म्हणजे अर्धा तास गहू आपल्याला भिजत घालायचे आहे. नंतर पाणी निथळून मिक्सरला काढून घ्यायचे. कोणी खलो आपलं मुखळी उखडीमध्ये पण काढल्या जाते, पण उखड नसल्यामुळे ते हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घ्यायचं, उलटं बटन फिरून घ्यायचं घेणार आहे आपण, त्यामुळे त्याची पॉलिश वगैरे असते, म्हणजे साल पूर्ण निघते. आता चिकणीला पॉलिश करायची, पॉलिश केलेली आहे, त्यामुळे कांड्याची त्याला गरज नाही. तर दोन दिवस चांगली चिकणी भिजली पाण्यामध्ये, आता त्याचं पूर्ण पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. गहू मात्र अर्धा तासच पाण्यात घालायचे आहेत, त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं असं सुकत घालून घ्यायचं आहे. सुकल्यानंतर त्याला असं आपल्याला मिक्सर जारमध्ये थोडंसं उलटं बटन फिरून घ्यायचं, म्हणजे जे साल वगैरे असतात, म्हणजे भुसा, तो पूर्णतः निघतो त्याचा. हे जे चिकणी दोन दिवसानंतर आपल्याला पाण्यातून काढायचे आहे, ते सुद्धा आपल्याला त्याचं पाणी निथळत ठेवून द्यायचं आहे. पूर्वी गावाकडे खूप सारे पापड बनवायचे आणि खूप छानही वाटतात पापड, अगदी चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता हे जे चिकणी आहे ते आपण थोडंसं अर्धा एक तास बांधून ठेवणार आहोत. नंतर मिक्सर जारमध्ये आपण उलटं बटन फिरवायचं आहे, म्हणजे त्याचे साल वगैरे असतात ते पूर्ण निघते, म्हणजे कांड्याची वगैरे गरज नाही. जर तुमच्या चिकणीला ना पॉलिश वगैरे लावलेली नसेल तर तुम्ही हे कांड्याची गरज असते, पण एवढी काही कांड्याची गरज पडत नाही त्याला, कारण पॉलिश केलेलीच आहे त्याला. फक्त मिक्सरचं उलटं बटन फिरवायचं आहे, म्हणजे जे जाडसर असते, म्हणजे कोंडा वगैरे ह्या पूर्ण निघतो त्याचा. हातानं जरी चोळलं तरी ह्या पूर्ण त्याचा कोंडा हाताला लागतो. आता याच पद्धतीनं पूर्ण ना चिकणी आपल्याला मिक्सर जारमध्ये थोडंसं उलटं बटन फिरून भरड करून घ्यायची, म्हणजे खूप जास्त पण नाही, म्हणजे कोंडा वगैरे किंवा भुसा असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि जे गहू आपण अर्धा तास फक्त पाण्यात भिजत घातले होते, नंतर ना थोडं सुकवले आणि याला आपल्याला थोडंसं मिक्सरमध्ये थोडंसं उलटं बटन फिरून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीनं हा भुसा म्हणजे कोंडा जो असतो तो पूर्ण निघून जातो, म्हणजे कांड्याची वगैरे गरज पडत नाही. जर तुम्हाला उखळ वगैरे असेल तर तुम्ही कां त्याला कांडूही शकता. इथं जे बाकीचे गहू राहिलेले आहे ते सुद्धा आपल्याला याच पद्धतीने हे भरड करून घ्यायची. भरड पण म्हटलं जात नाही, फक्त उलटंपलटं फिरून नाही, हाताला असा कोंडा लागतो त्याचा. आता हा आपल्याला सुकत घालायचा आहे. पूर्ण एक दिवस चिकणी आणि गहू सुकत घालायचे, नंतर पिठं तयार करून घ्यायची. त्याला पाखडून घ्यायचं आहे पीठ आपल्याला पूर्ण हे. तर सासूबाई माझ्या पातेल्याला माती लावून घेते पापड बनवण्यासाठी, कारण गॅस चुलीवर करत आहे, पातेला खाली काळं होऊ नये म्हणून मातीला पातेल्याला माती लावून घेत आहे. पाणी आपल्याला जेवढं पीठ आहे तेवढा पाणी इथं वापरायचं आहे. जास्त पातळ घाटा नसतो हा, थोडा जाडसरच असतो, म्हणजे घट्टसर असतो, दाटसर. तर पीठ केलेलं आहे आपण, पीठ थोडं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात थोडंसं भुसा किंवा कोंडा वगैरे असतो तो सर्व वर येऊन जातो. अशा पद्धतीनं आपला कोंडा हा वर राहायला पाहिजे, खाली मस्त पांढरं शुभ्र पीठ इथं राहतं. तर हे कोणी कोणी फडक्यानं पण गाळून घेते, पण फडक्यानं वगैरे गाळायची गाळायची गरज नाही, कारण चिकणी ही पॉलिश केलेली होती, तर तो पॉलिश केली नसेल तुम्ही कांडू इथं शकतात. तर हे चिकणीचं पापड आहे, चिकणी आणि गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे, सगळं दोन्ही एकत्र दळून आणले, पाणी टाकून त्याचं असं लिक्विड तयार करून घेतले. त्यामध्ये अर्धा किलो इथं साबुदाणा घेतले, तो रात्रीच साबुदाणा भिजत घालायचा आहे. चिकणीमध्ये पाणी टाकल्यामुळे एकही गाठ वगैरे राहत नाही घाटा शिजताना, म्हणून आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून लिक्विड तयार करून घ्यायची. साबुदाणा पण असा हातानं मोडून घ्यायचा येतो. हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरू शकता, पण मिक्सरमध्ये फिरवायची वगैरे काही गरज नाही, हातानं पण साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्याला चांगली उकड आली की त्यामध्ये बडीशोप घेतली आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत इथं, ते अंदाजेच घेतले आहेत, गावाकडे माप वगैरे काही नसतं. आणि इथं जिरं, ओवा आणि पांढरे तीळसुद्धा भरपूर घेतले आहेत, अंदाजेच घ्यायचे, त्याचं माप वगैरे काही नाही आहे. आणि जो रात्री आपण साबुदाणा भिजत घातला होता अर्धा किलो, तो त्यात आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यात पण थोडं पाणी मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे जे अख्खं जर साबुदाणा असेल तर पूर्ण मोडलं जाईल, म्हणजे अख्खा दिसणार नाही. मी तर थोडंसं साबुदाणा मोडून घेतलं आहे आणि सासूबाई चुलीमध्ये जाळ लावत आहे. पाण्याला चांगली उकळी द्यायची, नंतरच आपल्याला त्यात तो घाटा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही कमी जास्त तुम्ही वापरू शकतात. तर यामध्ये आपल्याला दोघं तिघांची मदत ही लागतेच. तर दोन जण दोन जण पकडायला लागतात आणि एक जण इथं हटायला लागतो, म्हणजे त्यात एकही गाठ वगैरे राहत नाही. चाटूचाच मदत घ्यायची, खूप सारा मोठा चा चाटू आहे, त्यात आपल्याला हा घाटा शिजून घ्यायचा आहे. घट्टसंच आपलं पीठ असतं, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण की आपल्याला कापडावर थापून बनवायचे आहेत. हे पापडं हे पा कापडावरच थापून बनवले जातात आणि हे चुलीवर खूप छान लागतात आणि आपला घाटाही चांगला शिजला जातो. अगदी म्हणजे आपल्याला अर्धा अर्धा तास तरी हा घाटा शिजायला लागणारच आहे. तर दोन नंबरची जाऊ म्हणजे ते पूर्ण घाटा हलवण्यास मदत करत आहे आणि छोटी जाऊ माझी घाटा शिजवत आहे. तिथं पापडखार घेतले आहे, शंभर ग्राम इथं पापडखार घातलेला आहे, म्हणजे पाच किलो नाचणी सॉरी पाच किलो चिकणी, दोन किलो गहू आणि शंभर ग्राम इथं पापडखार घातलेला आहे. थोडंसं चाटू मारून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे हलवून घ्यायचं आहे चाटूनं, तर एकही गाठ वगैरे राहणार नाही किंवा पात्याला आपल्याला खाली चिटकणार नाही. अशा पद्धतीनं पापड इथं घाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. घट्टसं असतो, पुन्हा त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, नंतर पुन्हा ते चाटू फिरून घ्यायचं आहे त्यावर, म्हणजे त्या जो कच्चेपणा असतो खालचावर, म्हणजे खालची बाजू शेकल्या जाते आणि वरची बाजू चांगली शिजून निघतो घाटा. पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे, पाच मिनटात पुन्हा ते झाकण काढायचं आहे आणि एक पूर्ण एक चाटू त्याला मारून घ्यायचं आहे. असं घट्टसं आपलं पीठ असते आणि ह्या पूर्ण पीठ थोडंसं दहा मिनटांनंतर तुम्ही घाटा पापड घालायला घातलं तर हे पापड घातले जातात. हे पापड बनवताना आपल्याला चार पाच जणांची मदत लागतेच. आमच्या घरच्याच एवढ्या महिला आहेत, दोन तीन जावा आहेत आणि माझी सासूबाई, आम्ही सगळे मिळून हे पापड बनवत आहे. शेजार पाजारच्या पण ताई आल्या होत्या, म्हणजे हे पापड केल्याला मदत केली. प्रत्येकांचे पापड बनवताना एकमेकांची मदत केल्या जाते आणि हे पापड इथं बनवत आहे. हे कापडावर थापून बनवले जातात. जीन्स पॅन्ट किंवा पुरुषांचे कापड असतात पॅन्टी, तोच कापड पॅन्ट फाडली आहेत आणि त्याला कट करून प्लेटवर ठेवली, म्हणजे ताटावर ठेवली. त्यात थोडं थोडं सारण टाकायचं आणि पापड आपला थापून घ्यायचे. थापताना मात्र आपल्याला कोमट पाण्याचा इथं उपयोग करायचा आहे. थंड पाण्याच्या ऐवजी कोमट पाणी इथं वापरायचे आहेत. हे थोडंसं जाडसरच पापड असतात. जाडसर केल्यामुळे पापड अजिबात तुटत नाही आणि त्यामुळे अख्खेचे अख्खे पापड निघतात. दोघी तिघी ताई ताई साय बाजूच्या आले आहेत मदत करू लागायला, तेव्हाच हे पापड आपले पटकन होतात. म्हणजे सात ते आठ किलोचे पापड आहेत हे. नंतर तीन वाजता आपल्याला हे पापड म्हणजे धोत्रावर घातलेले हे धोतर आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहेत की जेणेकरून मागची बाजू पण आपली चांगली सुकल्या जाते. नंतर ना पाच ते सहा वाजता पूर्ण पापड सुकल्यानंतर थंड पाणी मारून घेते सासूबाई आणि ते पापड भिजतात आणि कापडावरचे सहज निघतात. जास्त खूप जास्त वेळ लागत नाही पापड काढायला. मी आणि माझी सासूबाई दोघी मिळून पापड काढत आहे. प्रत्येकजण मदत करत आहे, त्यामुळे पापड हे पटकन होतात. सिटीमध्ये कोणी कोणाची मदत करत नसते, त्यामुळे आपल्याला एकटीला करावं लागतं आणि गॅसवर नीट शिजत पण नाही आपला गाठा. हे पापड आपल्याला दोन दिवस मस्त उन्हात सुकून घ्यायचे. तुम्ही चुलीवरही भाजू शकता किंवा गॅसवर एवढे भाजले जात नाही, तर आमच्या गावी शेगडीच आहे, त्या शेगडीवरच हे पापड भाजत आहे. भाजून पण खूप छान लागतात किंवा तो तळून जर तुम्हाला जर तळून आवडत असेल तर तुम्ही तळूनही पापड इथं खाऊ शकतात. ते पापड भाजूनच ब दाखवत आहे. खूप छान असं भाजल्या जाते. चुलीवर तर एक नंबर पापड भाजला जातो, पण चूल नसल्यामुळे यामुळेच भाजत आहे मी शेगडीवर. चूल म्हणजे पापड भाजण्यासारखे पेटवली नाही म्हणून शेगडीवरच पापड भाजवते. यावर तेल टाकून घ्यायचे आणि त्यासोबत शेंगदाणे तेल टाकून खूप छान लागतात पापडे. गावाकडे याच पद्धतीनं पापडे खाल्ल्या जातात. जेव्हा केव्हा मध्ये वेळेत भूक लागली तेव्हा हे पापडाचा नाश्ता हा दिला जातो. प्रत्येकांच्या आवर्जून खानदेश आणि विदर्भामध्ये आवर्जून केल्या जाणारे असे हे चिकणीचे पापड, म्हणजे त्याला थापलेसुद्धा म्हटले जाते. तर मैत्रिणींनो बघू शकता खूप छान असं पापड फुलले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.